हां, <clears throat> नमस्कार. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण वेध विधानसभेचे हे पाहत आहोत. उस्मानाबाद आणि कळंब विधानसभा मतदारसंघात बासष्टला उस्मानाबाद तुळजापूर मतदारसंघातून विश्वासराव पाटील हे विजयी झाले होते. तर सदुसष्टला या मतदारसंघात उद्धवराव पाटील आणि किसन तात्या समुद्रे या दोघात लढत झाली. उद्धवराव पाटील हे शेका पक्षाचे उमेदवार होते, तर किसन तात्या समुद्रे काँग्रेसचे. या लढतीत उद्धवराव पाटील यांनी किसन तात्या समुद्रे यांचा पराभव केला. एकोणीसशे बहात्तरच्या उस्मानाबाद मतदारसंघातून <clears throat> लढत झाली ती गौतमराव पाटील गौतमराव सुरवसे पाटील यांच्यात आणि बळवंत बाप्पा घोगरे या दोघात ही लढत झाली. या लढतीत गौतमराव सुरवसे पाटील हे चौतीस हजार दोनशे वीस मते घेत विजयी झाले आणि बळवंत बाप्पांचा पराभव झाला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला या मतदार उस्मानाबाद मतदारसंघातून डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी पहिल्या वेळेस निवडणूक लढवली. त्यावेळी ते काँग्रेसचे उमेदवार होते आणि त्यांनी एकोणतीस हजार चारशे एकोणतीस मते घेत या निवडणुकीत विजय मिळवला. त्यांचे विरोधी उमेदवार असणारे शेकापचे बॅरिस्टर बी एन देशमुख यांना त्यांनी पराभूत केलं आणि त्या त्यावेळेसपासून त्यांनी अगदी थेट दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत निवडणुकीपर्यंत या मतदारसंघातून विजय मिळवला होता. इकडं कळंब मतदारसंघात <clears throat> एकोणीसशे बावन्न ते बासष्टपर्यंत हा मतदारसंघ द्विसदस्यीय असा होता आणि त्या निवडणुकात <clears throat> ता ताराराणी थोरात, त्यानंतर अच्युतबापू कवडे, माने आणि प्रल्हाद सरवदे हे विजयी झाले होते. एकोणीसशे बहात्तरच्या एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीत या म कळंब विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवार असलेले देवदत्तजी मोहिते विजयी झाले होते. त्यानंतर <clears throat> बहात्तरमध्ये या मतदारसंघातून संग्राम पाटील माकणीकर यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आणि त्यांनी नामदेवराव पाटील या शेकाप शे हे शेकापचे उमेदवार होते, त्यांचा पराभव पराभव केला. यावेळी पुढं काही काळानंतर संग्राम पाटील माकणीकर हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री पण म्हणून पण त्यांनी काम केलं होतं. अठ्ठ्याहत्तरला कळंब मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव झाला. मूळचे पारडी, त्यावेळचा तालुका भूम येथील रहिवासी असलेले आणि अगदी तरुण वयात मुंबईत रोजीरोटीसाठी गेलेले कुंडलिकराव घोडके यांना शेतकरी कामगार पक्षाच्या या मतदारसंघातील दिग्गज ने नेत्यांनी हेरलं. त्यात पंडितराव पंडिताबा चेडे, कांतीलालजी बोराणा आणि <clears throat> दिना काळे आदी मंडळी होती आणि त्यांनी या मतदारसंघातून
हो. हो, निघाली निघाली. हा, अजून एक अर्धा एक तास लागेलच ना. हा.
निवडणूक लढवली आणि एस के कदम यांचा त्यांनी पराभव केला आणि ते विजयी झाले.
बस. छोटीशी अशी पर्समध्ये बसते एवढं जड पाहिजे.
ऐंशीला या मतदारसंघात शेकापचे आमदार कुं माजी त्या काळ विद्यमान आमदार कुंडलिकराव घोडके आणि काँग्रेसचे मूळचे शाहीर असणारे सरमकुंडी येथील विनायकराव भोसले अशी लढत झाली आणि या निवडणुकीत या मतदारसंघातून विनायकराव भोसले हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून विजयी झाले.
पोचली आता ती.
आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. चला, गाडीत करू.